MM ग्रुपचे प्रमुख सुनील चव्हाण साहेब, आपले सहर्ष स्वागत.
पहिल्यापासून जावा.
किरण चव्हाण साहेब, तानाजी रोड साहेब या ठिकाणी या मैदानासाठी सहकार्य केलं आपण, त्याबद्दल आपले सहर्ष स्वागत.
टाका टाका.
दोन टीमांचं हस्तांतरण या ठिकाणी होत आहे.
काय घेतलं?
कबड्डी टीमचे दोन्ही टीमचे सहकारी या ठिकाणी आले आहेत. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
दोन मिनिटं बाहेर.
या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटणारे युवक परिवाराचे, युवक क्रांती परिवाराचे संघटक माननीय उत्तम दादा, आपलंही सहर्ष स्वागत. मनसेचे अध्यक्ष विजय भालकर, आपलंही सहर्ष स्वागत.
हो बाप्पा, बाहेर या तुम्ही.
या उद्घाटनाच्या
बाहेर या, बाहेर या.
या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे कॉन्ट्रॅक्टर सुशांत पाटील साहेब, आपलंही सहर्ष स्वागत. या सामन्याचं लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी देवकर साहेबांच्या हस्ते होत आहे. देवकर साहेब, आपलंही सहर्ष स्वागत. आणि या ठिकाणी आता सामना थोड्याच वेळात सुरू होत आहे. कुरळप नगरीमध्ये प्रथमच इतकं मोठं भव्य दिव्य असं कबड्डी स्पर्धा आयोजित केली आहे. सर्वजणांनी गेटच्या बाहेर या ठिकाणी यायचं आहे. दोन मैदानांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. दोन मैदानावरती ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आयोजक संयोजक टीमनं खूप छानसं देखणं या ठिकाणी मैदान या ठिकाणी भरवलेलं आहे. शाळेची इमारत आहे, कुठेही कुठल्या दगाबाजी या ठिकाणी कुठलेही करू नये याची सगळ्यांनी काळजी घेऊया. ग्रामपंचायत सदस्य माननीय लक्ष्मण माने साहेब, आपलंही सहर्ष स्वागत आहे. आणि कोणाचं नाव राहिलं असेल तर मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी सामना सुरू करायची विनंती करतो. सर्वांनी व्यासपीठावर बसून, मान्यवरांनी व्यासपीठावर बसून या सामन्याचा आनंद घ्यायचा आहे.
बंद करा ते.
घेण्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
बंद करा, पाक बंद करा मोबाईल इकडं ना आणि
उद्घाटनाचा सामना होतोय. जय शिवराय व्यायाम मंडळ इटकरे विरुद्ध KKC Kuralap kabaddi club. या सामन्यासाठी पंच म्हणून आयतोडे खुर्चे राष्ट्रीय पंच सन्माननीय तानाजी शीतसर, तसेच इस्लामपूर व्यायाम मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू व राष्ट्रीय पंच अमोल वडार सर हे दोघे या ठिकाणी पंच म्हणून काम पाहत आहेत.
खुर्ची बस, खुर्ची बस एक.
कुठे स्कोर कोण आहे?
दिसतोय मी, लांब जा, लांब जाऊन आलो.
समोरची बाजूने सगळे नवीन टीम नोंद करायचं आहे. सर्वांनी बाजूला या. स्कोररसाठी अनेक टेबल अरेंज करा. स्कोररसाठी अनेक टेबल अरेंज करा. देवकर साहेबांना बसायला खुर्ची एक अरेंज करा. 5 मिनिट, 5 मिनिट. देवकर साहेबांसाठी कबड्डी ग्रुप, कबड्डी ग्रुप देवकर साहेबांना बसायला एक खुर्ची करा. नवीन टीमने आपला संपर्क साधून आपलं नोंदणी करायची आहे. संपर्क साधा आणि नोंदणी करून घ्या. ज्यांच्या पावती झाले त्यांनी वजन करायचं खोलीमध्ये जाऊन. लॉट्स पाडायचं काम आता सुरू झालंय. सामन्याला ऑलरेडीच उशीर झालाय, त्यामुळं सर्वांनी थोडस गडबडीत करा. कबड्डी ग्रुप देवकर साहेबांना लाईव्ह करण्यासाठी खुर्ची अरेंज करा आणि स्कोररसाठी एक टेबल अरेंज करा.
मैदानावर सुरू असलेला सामना KKC कुरळप विरुद्ध जय शिवराय इटकरे, जर्सी नंबर 17. KKCचा रेडर उजव्या बाजूने रेडिंगसाठी येतोय. बजावाचा थोडासा अंदाज घेत सुंदर असं पद्धत टोटलचा प्रयत्न, इटकरेचा बचाव भेदण्याचा त्याचा प्रयत्न आणि बोनसचा प्रयत्न, पण पकड.
पुन्हा एकदा केकेसीचा रायडर डाव्या कोपऱ्यातून आपल्या रेडिंगची सुरुवात करतोय. बचावाचा थोडासा अंदाज घेत सुंदर असं पद्धत आदित्य, बोनसचा प्रयत्न, बोनसचा दावा टाकतोय. बघूया पंचांचा निर्णय काय येईल तो. आणि याच दरम्यान इटकरेचा चांगला असा बचाव म्हणावा लागेल आणि बोनस चोरण्यात मात्र रेडर यशस्वी झालेला आहे. इटकरे संघाचा जर्सी नंबर 1चा 17 नंबरचा खेळाडू हँडचा प्रयत्न आणि सुंदर अशी रेड म्हणावी लागेल. एक गुण घेऊन पुन्हा एकदा आपल्या मैदानात परत जाताना केकेसीचा हा पुढचा खेळाडू उजव्या कोपऱ्यातून आपली रेडिंग सुरू करतोय. थोडस सुंदर असं पद्धतीने म्हणावं लागेल आणि पुन्हा एकदा टोट्याचा प्रयत्न, पण इटकरेचा बचाव भक्कम बचाव म्हणावा लागेल. सुंदर असा बचाव, कॉर्नर आणि कॉर्नरचा सुंदर बचाव. पुन्हा एकदा जर्सी नंबर 14 इटकरेचा खेळाडू. कबड्डी म्हणजे काय, तर कबड्डी म्हणजे मन, मनगट आणि मेंदू याचा ताळमेळ म्हणजे कबड्डी आणि याच प्रदर्शन मैदानावर दिसतंय. केकेसी कडून सुंदर अशी टॅकलिंग म्हणावी लागेल आणि होम ग्राउंडवर होम टीम खेळताना गुण मिळवल्यानंतर होणारा हा दंगा आणि होणारा आवाज नक्कीच त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी यशस्वी ठरतोय. घरचं मैदान, घरचे प्रेक्षक आणि घरचे सपोर्टर हेच खऱ्या खेळाडूचं मनोबल वाढवण्यासाठीच औषध असतं. आणि कुरळपच्या मैदानावर पुढचं हेच आपल्याला पाहायला मिळते. बघूया या एका गुणाचं औषध घेऊन कितपत भरारी मारतो तो केकेसीचा संघ. केकेसीचा खेळाडू इटकरेच्या मैदानात जातोय. गोटात रेडिंग करणं म्हणजे सोपं काम नाही, कारण समोरच्या गोटात जाऊन बोनस आणि पॉइंट आणणं याच्यासाठी वाघाचं काय असावं लागतं.
येते का व्यवस्थित? व्यवस्थित येते का? पप्पा, व्यवस्थित येते का? बघा, येते का?
मी मगाशीच म्हटलं की मन, मनगट आणि मेंदू यांचा संयम म्हणजे कबड्डी होय. पुन्हा एकदा पॉइंट घेऊन आपल्या मैदानात परत येतोय तो केकेसीचा खेळाडू. जर्सी नंबर 3. स्टेजच्या समोर असणाऱ्या प्रेक्षकांनी जरा व्यासपीठावरील मान्यवरांना संघ दिसत नाही, सामना दिसत नाही, जरा बाजूला सरा. व्यासपीठावरील मान्यवरांना सामना दिसत नाही.
पुन्हा एकदा केकेसीचा हा रेडर डाव्या बाजूतून आपल्या रेडची सुरुवात करताना मैदान हलवण्याचा प्रयत्न. सुंदर असं पद्धत बचावाचा अंदाज घेतोय. इटकरेचा भक्कम बचाव करण्याचा त्याचा प्रयत्न आहे. बघूया आता काय करतो तो. सुंदर असा हात टचचा प्रयत्न. डावाला प्रतिडाव असणं आणि पेचाला प्रतिपेच असणं हेच खऱ्या कबड्डी खेळाचं आणि कबड्डीच्या स्पर्धांचं वैशिष्ट्य असतं. आणि याच डावाला प्रत्युत्तर देण्यासाठी जातो तो इटकरे संघाचा हा खेळाडू. जर्सी नंबर 15 उजव्या बाजूतून आपली रेड संयमानं पूर्ण करतोय. पुन्हा एकदा केकेसीचा खेळाडू आपल्या डाव्या कोपऱ्यातून आपल्या रेडिंगला सुरुवात करतोय. इटकरेचा हा भक्कम असा बचाव करण्याचा प्रयत्न त्याचा करतोय आणि सुंदर असा टोटल आणि एक गुण घेऊन मैदानात परत जातो तो केकेसीचा खेळाडू. बघूया इटकरे संघाच्या रेडिंगची धुरा घेऊन कोण येतोय. इटकरे संघाचा हा आता नवीनच रेडर. बघूया नवीन पत्ता नवीन पत्ता इटकरे संघासाठी कितपत वरदान ठरतोय तो. जर्सी नंबर 2 डाव्या बाजूने करण्याचा आणि छटामध्ये केकेसी या संघाने एक गुण मिळवलेला आहे. आणि केकेसीचा डिफेन्स भेटण्यात रेडरला अपयश झालेला आहे. पुन्हा एकदा केकेसीचा लेफ्ट रेडर आपल्या संघासाठी बलिदान देण्यासाठी मैदानावर जातोय. फक्त मोबाईलवर चॅटिंग करून रेडिंग करता येत नाही, त्यासाठी वाघाचं नियोजन कितपत तितकं लागतोय. आणि केकेसीचा खेळाडू याचंच प्रदर्शन करताना आपल्याला मैदानावर पाहायला मिळतोय. इटकरे संघाची शेवटची आशा आणि शेवटचा खेळाडू 15, जर्सी नंबर 15 मैदानावर जातोय. शेवटचा खेळाडू आहे. मन मनगट आणि मेंदू याचा संयम राखणं म्हणजे कबड्डी आहे. वेळ बघून खेळ करणं म्हणजे कबड्डी आहे. आणि की गुन्हे आणि कसं बी फिरव हे कबड्डीमध्ये चालत नाही. आणि याचं तंत्र होतंय. केकेसीच्या खेळाडूकडून थोडीशी चूक होते. बघूया ही चूक कितपत महागात ठरते. आणि ऑल आउटचा थोडासा धोका कधी टळला असला तरीही पुन्हा एकदा उजव्या बाजूने आपल्या केकेसीच्या संघासाठी रेडिंगची धुरा घेऊन जातोय हा उजव्या बाजूने आपली स्कॉर्पियन किंगचा प्रयत्न. आणि हा पुन्हा एकदा टॅकलचा जर्सी नंबर 14 टॅकलचा प्रयत्न टाळून आणि पंचांचा निर्णय ब्रेक.
काय नाही.
या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी सन्माननीय कुरळप पोलीस स्टेशनचे सन्माननीय API Vikram Patil साहेब या ठिकाणी त्यांची उपस्थिती लाभली. स्वतः एक राष्ट्रीय खेळाडू, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन असलेले हे खेळाडू आपल्या या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी लाभलेले आहेत. साहेबांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. ब्रेक नंतर सेकंड हाफ आणि सेकंड हाफ साठी पुन्हा एकदा आपल्या संघाची शेवटची बॉल.
कॅनवावर घालता काय? आपण टायटल टाकूया कॅनवावर. जरा धरा, मी करतो. दोन दोन व्यवस्थित धरा. दोन दोन. कॅनवा, अरे टायटल टाकलेला आहे. टायटल आता बंद करून आणि टाकू काय?
हॅलो हॅलो.
टायटल टाकलेला आहे.
पुन्हा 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 करून टाक.
आणि सुंदर असा टॅकल कॉर्नर करून आणि ऑल आउट करून आपली पकड सामन्यावर आणखी मजबूत करण्याचा प्रयत्न येतो केकेसी संघाचा.
चॅटिंग काय आले बघ. चॅटिंग काय आलं?
काय चेकिंग?
ते काय आलं काय?
काय येत नाही ते तुमचं, तुम्ही कशाला टच करणार कशाला?
काय खाली
धरा तुम्ही.
कबड्डी घ्या.
व्यासपीठाच्या समोर असणाऱ्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की व्यासपीठावरील मान्यवरांना सामना दिसत नाही.
कुठची कुठे गेलं?
अतिशय अटीतटीचा आणि रोमांचक असा सामना. इटकरे संघाचा जर्सी नंबर 17 उजव्या यष्टीतून आपल्या रेडिंगची धुरा सांभाळण्यासाठी जातोय. बघूया कुरळपचा बचाव भेटण्यात त्याला कितपत यश येतोय आणि बोनसचा धावा या ठिकाणी तो बोलतोय. सुंदर अशी स्पर्धा आणि या स्पर्धेतील अतिशय रोमांचक असणारा पहिला सामना. आपण स्पर्धेच्या शेवटाकडे वळत असताना अतिशय रोमांचक परिस्थितीत आलेला सामना आणि या सामन्यासाठी केकेसी संघाकडून जातो तो उजव्या कोपऱ्यातून आपल्या रेडिंगची सुरुवात करतो. थोडीशी काशील गाडकेची आठवण करणारे पदकालित्य आणि आरोप प्रत्यारोपांच्या फेरी मैदानावर सुद्धा घडून आपल्याला पाहायला मिळत आहेत. या डावाला प्रतिडावाने करत असताना बोनस घेऊन मात्र जाण्यात रेडर यशस्वी ठरलेला आहे. इटकरे संघाकडून जातो तो जर्सी नंबर 6 नवीन रेडर. बघूया, नवीन आलेल्या संघाने आपली नोंदणी करून वजनासाठी जायचं आहे. ज्यांच्या पावत्या झाल्या त्यांनी वजनासाठी जायचं आहे. नवीन आलेल्या संघाला सूचना आहे, ज्यांच्या पावत्या झालेल्या आहेत त्यांनी वजन करण्यासाठी जायचं आहे.
नको जम.
आणि याच दरम्यान केकेसीचा संघ आणि या संघाकडून रेडिंगची धुरा मगापासून ज्याच्या खांद्यावर आहे तो लेफ्ट करण्याचा रेडिंग हँडटचचा प्रयत्न, सुंदर असा बचाव म्हणावा लागेल इटकरे या संघाकडून, कारण आणि सुंदर असं या ठिकाणी म्हणावं लागेल बघूया त्यांच्या संघाला आणि दोन गुण घेऊन आपल्या संघासाठी अतिशय मौल्यवान शेवटच्या वेळेकडे जात असताना अतिशय मौल्यवान असणारे दोन गुण. आणि बघूया याच दरम्यान जर्सी नंबर 17 आपल्या संघासाठी इटकरे संघासाठी बघूया आपलं तसंच आपलं कौशल्यपणा लावताना आणि किकचा प्रयत्न, आरोप प्रत्यारोप, पुन्हा एकदा डाव प्रतिडाव कबड्डीच्या मैदानावर पाहताना आपल्याला मिळत आहेत. आणि या दरम्यान पुन्हा एकदा केकेसीचा स्टार रेडर आपल्या संघासाठी आपलं कसं आपलं कौशल्यपणा लावताना आणि सुंदर असं तत्कालिक म्हणावं लागेल. लाईनमॅन लाईनच्या बघा व्यवस्थित. अरे सर लाईन जरा लाईन वाले बघा.
डोळ्याचं पातळ लवकर न लवकर सामन्याचं पारडं या ठिकाणी फिरताना दिसतोय. त्यामुळे लाईनचे अंपायर जे खेळाडू आहेत ते सोडून इतरांना विनंती आहे की बॅरिगेटच्या बाहेर जायचं आणि संयोजकांनी जरा लक्ष द्यायचं. लाईन अंपायर थोडस व्यवस्थित बघायचं आहे, कारण एकेका गुणासाठी एकेका पॉईंटसाठी हे संघ आपापसात झुंजतात. आणि सामन्याला काहीच मिनिटं शिल्लक असताना केकेसीचा छोटा रेडर, छोटा खेळाडू रेडर जर्सी नंबर 7 अतिशय धाडसाने रेडिंग करतोय, कारण बाहेर बघून बसणं खूप सोपं आहे. मोबाईलवर चॅटिंग करणं म्हणजे रेडिंग करणं इतकं सोपं नाही आणि ट्रोलिंग करणं म्हणजे टॅकल करणं इतकं सोपं नाही. आणि म्हणूनच मी मगाशी म्हणलो की वाघाचं काही जण चित्त्याची कपडे ज्याच्यात आहे तोच खरा मैदानावर उतरतो आणि तोच खरा कबड्डीचा खेळाडू असतो. सामन्याची वेळ संपलेली आहे.
बंद करतो बापा परत.
सामन्याचा निकाल लवकरच आपल्या समोर येणार आहे. आणि फायनलचा स्कोअर आहे 22-25.